भाजपनं फसवल्यामुळे जनतेचे हाल होत आहेत, अशी टीका आमदार प्रणिती शिंदे यांनी अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील गावभेट दौऱ्यात केली.
महागाई, रोजगार, महिलांवरील अत्याचार, पीक विमा, दुधाला दर, शेतीमालाला हमी भाव मिळत नाही, शेतकऱ्यांना भाव नसल्यामुळं कांदा फेकून द्यावा लागत आहे. भाजपनं फसवल्यामुळं जनतेचे हाल होत आहेत. म्हणून दहा वर्षातील भाजपच्या अन्यायाचा पाढा वाचून जनतेला जागृत करण्यासाठी अक्कलकोट गावभेट दौरा सुरू केला आहे. भाजपला धडा शिकवण्यासाठी सात मे रोजी काँग्रेसच्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन सोलापूर लोकसभा काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केलं. या सभेत माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे, शिवसेनेचे अध्यक्ष आनंद बुक्कानुरे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष बंदेनवाज कोरबू यांनी आमदार प्रणिती शिंदे यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावं असं आवाहन केलं. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील एक मुख्य गाव सलगरमध्ये काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेला हजारोंची उपस्थिती होती. दरम्यान अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील सलगर जिल्हा परिषद गटातील गावभेट दौऱ्याच्या प्रथम दिवशी हैदरा, उडगी, कल्लप्पावाडी, सातनदुधगी, तळेवाड, बबलाद, आंदेवाडी, सिन्नूर, दुधनी तांडा, मुगळी, इब्राहिमपूर, नागौर, मिरजगी, बोरी उमरगे, हत्ती कणबस, चिक्केहळ्ळी, सलगर या गावांना भेटी देऊन जनतेच्या समस्या जाणून घेतल्या आणि मौजे सलगर इथं जाहीर सभेचं आयोजन शेवटी करण्यात आलं होतं.
काँग्रेसची गरज आहे, काँग्रेसची गरज आहे देशात, महाविकास आघाडीची गरज आहे महाराष्ट्राला. नाहीतर लोकशाही राहणार नाही, नाहीतर नुकसान तुमचा होईल. आज शरद पवार साहेब असतील, बघा वन वन फिरतायत, त्र्याऐंशी वर्षाचे शिंदे साहेब असतील, आणि विरोधकांना काय सुचतं, फक्त अपमान करतात. मी त्यांना काय म्हणाली, भांडायचं तर माझ्याशी लढा, मी उमेदवार आहे, माझ्या वडिलांवर जाऊ नका. ह्याच्यावरून कळतं किती संस्कृत आहे, किती सुसंस्कृत आहेत आणि किती नाही आहेत ते. जाऊ दे, मला त्यांच्याबद्दल बोलायचं नाही.
या गावभेट दौऱ्यात शिवसेना ठाकरे गट तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे, राष्ट्रवादी पार्टी शरद पवार गटाचे बंदेनवाज कोरबू, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे, काँग्रेसचे कार्याध्यक्ष अशफाक बळोरगी, ज्येष्ठ नेते मल्लिकार्जुन काटगाव, माजी सभापती प्रथमेश म्हेत्रे, सलगरच्या सरपंच ज्योती डोंगराजे, महिला काँग्रेस तालुका अध्यक्षा शीतल मेहत्रे, माया जाधव, सुरेखा पाटील, सलगरच्या माजी सरपंच सुरेखा गुंडरगी, माजी सभापती आनंदराव सोनकांबळे, शिवानंद बिराजदार, बाबासाहेब पाटील, मनोज यलगुलवार, तिरुपती परकीपंडला, सातलिंग गुंडरगी, प्रवीण शेटगार, उपसरपंच काशीनाथ कुंभार, संजय डोंगराजे, इक्बाल बिराजदार, इरण्णा धसाडे, महादेव चुंगी, अर्जुन जमादार, सातलिंग शटकार, गुरुनाथ कालीबत्ते, रफिक पटेल, रमेश डोंगराजे, अरविंद म्हेत्रे, संदीप फुलारी आदी सहभागी झाले होते.
हा इलेक्शन, ही इलेक्शन फक्त कामाच्या आधारावर लढली गेली पाहिजे. फक्त ते जर तुमच्या समोर आले तर एक सोपा प्रश्न विचारा आणि बघा ते कसं थकपप होतात. तुम्ही फक्त त्यांना विचारा की मागच्या दहा वर्षात जे भाजपचे खासदार सोलापुरात होते त्यांचा लेखाजोखा आम्हाला द्या, त्यांनी काय केलं काम आम्हाला सांगा आणि बघा ते कसे गप्पा बसतात. बस, गेम ओव्हर. एक घाव दोन तुकडे तुम्ही करू शकता, मला विश्वास आहे. आणि म्हणून येणाऱ्या सात तारखेला भाजपला त्यांची जागा दाखवून द्यायची, काँग्रेसला लीड नाही, आता वन साइड झालं पाहिजे. तुम्ही मागच्या वेळेस त्यांना केलं, ह्या वेळेस करा, कारण का ही लढाई जसं मी म्हणाली माझी एकटीची नाहीये, ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. विजय तुमचा झाला पाहिजे.